नमस्कार, तुमच्या सर्वांचीच वैद्य अश्लेषा गोखले. सर्व मैत्रिणींनो स्वागत आहे. आज सर्व स्त्रियांनाच बोलावलं आहे स्पेशली. त्यामध्ये आपले एक 2-3 जण एक्सेप्शन सोडूया, कारण ते आपल्यासाठीच मदतीला आलेत. पण स्त्रियांसाठी असल्यामुळे आपण सुरू करूया असं. या देवी सर्वभूतेषु, पुढे एकत्र, शक्तिरूपेण संस्थिताः, नमस्तस्यै नमस्तस्यै से नमो नमः. हे घेण्यामागचं कारण असं, कारण आपण सर्वजण स्त्रिया आहोत. स्त्रियांचे अनेक रूप आपण पाहिलेले आहेत. अनेक रूप पाहिल्यावरती आपल्याला माहिती आहे की स्त्रियांमध्ये काय काय क्षमता आहे आणि स्त्रिया काय काय करू शकतात. पण या सगळ्यामध्ये स्त्रियाच विसरतायत की आपण काय काय करायला पाहिजे. रादर म्हणजे अगदी लहान मुलींपासून अगदी menopause संपेस्तोवर आपण या पिरियडमध्ये आपण स्त्रिया काय काय करतो हे बघूया. म्हणजे आता काही जणींना मुली असतील, काही जण घरात काही गोष्टी पाहिलेल्या असतील, कोणाच्या बहिणी असतील, काहीही केसेस असतील, तर त्या सगळ्याच्या अनुषंगाने आपण बघूया काय काय करू शकतो. आता तुम्ही बऱ्याचदा PCOD हा प्रकार तर बऱ्याच घरांमध्ये आपल्याला आजकाल आढळतोय. पण हे सगळं का होतंय, ह्याच्या मागची काय काय कारणं आहेत, किंवा मेनोपॉजच्या वेळेला बायकांना का त्रास होतोय, आणि आत्ता आत्ताच आपण अलीकडे जास्त ऐकतोय नाही का की PCOD झालाय, किंवा तिला PCODच असेल, किंवा PCOS लिहून आलेलं असतं काही सोनोग्राफी रिपोर्टमध्ये, मग काही फायब्रॉइड केसेस असतात, एंडोमेट्रोसिस केसेस आहेत, असे बरेच स्त्रियांमध्ये होणारे व्याधी आता खूप वाढले आहेत. पण का वाढतायत ह्याच्या मागची कारणं आपण आज समजून घेऊया. आता लहान मुली, अगदी जन्मलेल्या मुलींपासून त्यांच्यामध्ये, त्यांच्या ओव्हरीजमध्ये भरपूर अंडी असतात. माहितीये का किती असतात? अगदी मिलियन्स असतात. पण त्यांचं काम सुरू होतं ना ते मेनार्कीपासून चालू होतं. म्हणजे ते जेव्हा कामाला लागतात तेव्हा मेनार्की एज पर्यंत, म्हणजे उदाहरणार्थ 13 वर्षाला आपण गृहीत धरूया की 13व्या वर्षी चालू होतं. 13व्या वर्षाला आपण जर बघायला गेलो तर त्या मिलियन्स अंडीचे अगदी 2.5-3 लाखापर्यंत पोहोचलेले असतात. म्हणजेच तुम्ही विचार करा, तोवरच कितीतरी अंडी गेलेले असतात शरीरातनं. पण तेव्हा आपल्याला पाळी येत असते का? नाही. त्यानंतर पाळीला सुरुवात होते. पाळीला सुरुवात होते म्हणजे प्रत्येक वेळेला एक एक बीज बाहेर पडत असतं. म्हणजे प्रत्येक महिन्यात एकच बीज येणार आहे, बरोबर आहे. आता एखादा वर्ग आहे, वर्गामध्ये एक मॉनिटर असतो, एकच असतो की नाही?
पण मॉनिटर एकच असला तरी बरेच विद्यार्थी तर असतात. तसेच ओव्हरीजमध्ये पण बीज असे भरपूर असतात. आता तुम्हाला पाळी येते तेव्हा नक्की काय होतं, एका वेळेला एकच बीज बाहेर येणार आहे, बरोबर आहे? मग एका वेळेला एकच बीज बाहेर येणार आहे म्हणजे काय होणार आहे की त्यांच्यामध्ये पण कॉम्पिटिशन चालू आहे ना, की मी आधी बाहेर पडणार का तू बाहेर पडणार का मी मॉनिटर होणार, कोण होणार आहे? जेव्हा त्यांच्यात कॉम्पिटिशन होत असतं आणि त्यानंतर एक जेव्हा बाहेर पडतो तेव्हा तुमची पाळी येते. म्हणजे तेव्हा तुमचं काय समजा स्पर्म आलं त्यावेळेला गर्भ राहिला आणि त्यानंतर नाही राहिलं तर ते बाहेर पडून जाणार आहे. म्हणजे तो बीज जेव्हा मॉनिटर होतो त्यावेळेला आपण म्हणतो की हे तुमची जी मासिक पाळी आहे ती व्यवस्थित चालू आहे. पण आता हे मॉनिटर होण्यासाठीचेच कॉम्पिटिशन खूप वाढलेत ना, प्रत्येक जणाला मॉनिटर व्हायचंय. मग प्रत्येक जण मॉनिटर व्हायचंय म्हणतो तेव्हा काय होतंय, ओढाताण होतीये त्यांच्यामध्ये. मग ओढाताण झाल्यामुळे काय होतंय, पाळी पुढे पुढे जातीये, पाळी तुमची येत नाहीये. मग असं का होतंय याचा विचार केलाय का कधी? का पाळी तुमची पुढे पुढे जातीये? मग याच्या मागे काहीतरी कारण असणार की नाही? तर आत्ता आता तुम्ही मुलींना बघा, म्हणजे मी सुरुवातीपासून का घेते, कारण मुलींपासूनच हे सुरुवात होऊन पूर्ण तुमचं मेनोपॉझल पर्यंत सगळ्या गोष्टी कारणीभूत आहेत. म्हणजे तुम्ही लहान असताना जे करणार आहात त्याच गोष्टी तुम्हाला मधल्या पिरियडमध्ये उपयोगी पडणार आहे आणि नंतर मेनोपॉझल एजमध्ये पण तेच उपयोगी पडणार आहे. म्हणजे तुम्हाला अगदी स्वस्थ आयुष्य जगायचं असेल तर लहान मुलींपासून सुरुवात करा. म्हणजे तुम्ही लहान असताना खेळत होता का, बाहेरचं खात होता का, व्यवस्थित वेळेवर झोपायचा का, तेव्हा रात्री जागरण करायचा का, हे तुम्ही आठवा. तुमच्या वेळेला तुम्ही काय करत होता आणि आत्ताचं जनरेशन काय करतायत. आत्ताच्या जनरेशनमध्ये काय झालंय, लहान मुलींना सुद्धा शाळेतून आल्यावर क्लासला जातात, त्यामुळे त्यांना तो खेळायचा पिरियडच मिळत नाही, म्हणजे त्यांची फिजिकल ऍक्टिव्हिटी काही होत नाही. दुसरी गोष्ट, पूर्वी आपल्या घरामध्ये आई, मावशी, जॉईंट फॅमिली असायच्या. जॉईंट फॅमिली असल्यामुळे काय व्हायचं, काम घरात भरपूर असायचं, त्यामुळे अगदी 6वी 7वीच्या मुलींना सुद्धा आपण कामं सांगायचो की बरं बाबा भाजी चीर, जरा केरच काढून घे, लादी पूस, काही ना काही ते काम सांगायचो की नाही आपण करायचो ना लहान असताना. मला तरी आठवते की मला आई सांगायचीच आणि आपण ते काम करायचो, बरोबर आहे. त्यामुळे शारीरिक हालचाल चालू राहायची. पण आता काय झालंय, कॉम्पिटिशनचं जग झाल्यामुळे सगळेजण काय करायला लागलेत, क्लासेस, अभ्यास, मग बसून राहणं एका जागी.
की मला तासभर अभ्यास केला पाहिजे, माझा एंट्रन्स एक्झाम आहे. जास्त PCODचे प्रॉब्लेम 10वी 12वी नंतर दिसायला लागलेत, कारण 10वी 12वीमध्ये जे एंट्रन्स एक्झाम्स वगैरे जे येतात त्या काळामध्ये जो अभ्यास करण्यात वेळ घालवतात तासन तास आणि एका जागी बसून मग आधेमध्ये अरबट चरबट खात राहायचं, आणि त्याच्यामुळे काय होणार आहे, त्यांच्या वजनात पण वाढ होते, हॉर्मोनल डिस्टर्बन्स होतंय, कारण रात्री जागतायत. मग अशा सगळ्या गोष्टी होत होत त्यांची पाळी अनियमित व्हायला लागते. आता PCOD मध्ये दोन प्रकार आहेत, आपण PCOD पण ऐकतो, PCOS पण ऐकतो. आता PCOD म्हणायला गेलं ना तर हा बरा होतो. हा, असं नाहीये की PCOD असलेल्या पेशंटला गर्भ राहणार नाही, असं काही नाहीये. PCOD पेशंटला आरामात गर्भधारणा होऊ शकते जर व्यवस्थित तुम्ही लाईफस्टाईलमध्ये बदल केलात तर. थोडक्यात सांगायचं, लाईफस्टाईल डिसीजच आहे. अगदी PCOD असो, PCOS थोडा जेनेटिक आहे, म्हणजे एखाद्या आईला असेल PCOS तर मुलीला होऊ शकतो, पण तिचं लाईफस्टाईल चांगलं असेल तर होणारही नाही. हा, हे लक्षात ठेवा. शेवटी कारणीभूत सगळं काय आहे, आपल्या लाईफस्टाईलवर निर्भरित आहे. म्हणजे आपण लाईफस्टाईल कसं नेतोय. आत्ताचा लाईफस्टाईल बघायला जा तुम्ही, सगळ्या चुकीच्या गोष्टी चालू आहेत. म्हणजे हॉटेलिंग प्रकार रात्री जास्त चालतात, रात्रीचं उशिरात जेवतो, झोपतो उशिरात. तुम्हाला माहितीये रात्री 2 तास जरी तुम्ही उशिरात झोपला तर तुमचं हॉर्मोन सायकल बिघडतं. स्त्रियांना तर अत्यावश्यक आहे वेळेवर झोपणं, पण स्त्रियाच सर्वात लेट झोपतात. सगळं घरातलं काम सगळं संपून झोपणारे स्त्रिया असतात. त्यामुळे किती शरीरात बदल होत असतात. बघायला गेलं तर आपल्या शरीरात किती हॉर्मोन्स काम करतात माहितीये? Oestrogen, progesterone, LH hormone, FSH hormone, thyroid hormone, हे सगळे हॉर्मोन्स बायकांचे नॉर्मल राहायला पाहिजे. आणि यासाठी आपण काय काय करतोय हे फार महत्वाचं आहे. म्हणजे आत्ताच याच्यामध्ये आपण स्ट्रेस पण एक खूप मोठं कारण घेतलंय PCOD व्हायला किंवा PCOS व्हायला. आता PCOD बघायला गेलं तर बऱ्याचदा ह्याच्यामध्ये फक्त अनियमित पाळी असते, किंवा पाळी येते तर 2च दिवस अंगावरनं जातं, किंवा बऱ्याचदा आपण असं बघतो की ब्लिडिंग तर होतंय पण क्लॉट्स फॉर्म मध्ये जात आहेत, म्हणजे कधी कधी फक्त क्लॉट पडून थांबून जात आहे, असंही होतं. पण आता तुम्ही लक्ष द्यायचंय अशा सगळ्या गोष्टींकडे. आपलं ब्लिडिंग कसं छान व्हायला पाहिजे, म्हणजे तुमचं जेव्हा एंडोमेट्रियम जे आम्ही म्हणतो बाहेर पडतं ते वितळून बाहेर आलं पाहिजे. आणि साधारणपणे पूर्वीच्या मुलींना तुम्ही बघा 28-30 दिवसांची सायकल असायची आणि ती बरोबर नियमितपणे यायची. आपण आताही सांगतो की हा माझी अगदी बरोबर होती हा. आणि मग या सगळ्या फेजमधून जाताना PCOD मध्ये आपल्याला दिसतं त्यांचं अनियमित होत जातात. विशेष सांगायचं म्हणजे आजकालच्या मुलींना वाटत नाही काही.
2 महिने झाले, 3 महिने झाले, पाळी आली नाही. का नाही आली? बरं झालं नाही आली म्हणतात. माझ्याकडे बरेच जणी असंच म्हणतात, जाऊ दे ना, किती त्रास होतो पाळी आल्यावर. पण त्याच्या मागचा जो सिरियसनेस आहे ना, तो त्यांना अजूनही नाही माहिती आहे की त्याच्यामुळे होणारे त्यांना काय प्रॉब्लेम्स आहेत. त्यांची चिडचिड होत असते, रागाराग येत असतो, म्हणजे सगळं होत असतं, ऑफिसमध्ये काढतात, सगळीकडे काढतात, पण ते हा विचार करत नाहीये की आपली पाळी नियमित नाहीये म्हणून आपल्याला हा त्रास होतोय. म्हणजे तिथे आपण करायला पाहिजे ना हा विचार की मग एक त्यांच्यामधलीच एक स्त्री आहे, तिला माहिती की पाळी आपली व्यवस्थित येत नाहीये तर आपण जायला पाहिजे डॉक्टरकडे. अगदी 2 दिवस मागे पुढे झाले की पण लगेच येते ती. पण ती मला म्हणते, मेरे ऑफिस में ना उसको कुछ लगता ही नहीं है. हे फार कॉमन झालंय. पहिलं आपण इथे सिरियसनेस त्या मुलींना समजावून सांगणं गरजेचं आहे की तुमचं अनियमित पाळी होती तर पाळी आधी व्यवस्थित यायला पाहिजे, आहाराकडे लक्ष द्या. येता जाता बिस्किटं खातात, सकाळचं ब्रेकफास्ट न करता कॉलेजला जातात, हा सगळं प्रमाण खूप जास्त वाढलंय. मुलींना फळं खायचं नाही आहेत, भाज्या खायच्या नाही आहेत, त्यांना पौष्टिक अन्न तर अजिबात खायचं नाहीये. आणि मग आई म्हणते, अहो ती खातच नाही, ती ऐकतच नाही. पण हे सांगून चालणार आहे का तुम्हाला? ती ऐकत नाहीये त्याला आपणही कारणीभूत आहोत, कारण ते आपल्यालाही तसंच बघतायत. कारण आज आपणही ऑफिसला जातोय किंवा कामावर जाताना ते आपल्याला ब्रेकफास्ट करताना बघत नाहीये, ते आपल्याला चहा पोळी खाताना बघताय किंवा चहा बिस्किट खाताना बघतायत. आणि अशीच आई आपली पळून जाते कामावर. आपण तेच करताना दिसतोय ना, मग ते त्यांना वाटतं ना, अरे तू तसंच करते, मग मी केलं तर काय वेगळं झालं. म्हणजे थोडक्यात काय, आधी आपण बदलायला पाहिजे तर आपण मुलींना सांगू शकतो ना. आता PCOS काय होतो, हा जेनेटिक प्रॉब्लेम आहे. बऱ्याचदा आपल्याला दिसतो की हेरसुटिझम म्हणजे केस वाढलेले दिसतात तुम्हाला, बऱ्याचदा त्यांच्यात अँड्रोजन हॉर्मोन जास्त दिसतं. एखादं तुम्हाला एक एक्झाम्पल द्यायचं झालं ना, PCOS तुम्हाला अशा बऱ्याच स्त्रियांमध्ये दिसतं, त्यांच्यात ॲटिट्यूड खूप जास्त असतो. म्हणजे त्यांच्यामध्ये ना एक असं असतं, समजा ऑफिसमध्ये पुरुषांच्या वर स्त्री काम करतेय तर तिचा एक ॲटिट्यूड एक खूप वेगळा असतो. बघा मी पुरुषांच्या वर आहे, हा ॲटिट्यूड असतो की नाही, त्यांच्यामध्ये बऱ्याचदा हा हॉर्मोन जास्त असतो, अँड्रोजन हॉर्मोन थोडा जास्त असतो. किंवा एखादी पोलीस आहे, IPS officer आहे, जी बोल्ड आहे, त्यांच्यामध्ये अँड्रोजन हॉर्मोन चांगला असतो. म्हणजे कुठच्याही हॉर्मोनला आपण वळण कसं लावतोय तेही महत्वाचं आहे. तुम्ही दिशा काय देताय, म्हणजे अँड्रोजन हॉर्मोन चांगल्या दिशेने जाणं चांगलं आहे, कारण त्याच्यात तुम्ही ऍक्टिव्हिटी करताय, तुम्ही पोलीस होताय, IPS होताय, त्याला थोडा बळ लागतो. अशा वेळेला अँड्रोजन हॉर्मोन शरीरात असणं चांगलं आहे. पण त्यांची ऍक्टिव्हिटी असल्यामुळे त्यांना पिरियडवर प्रॉब्लेम येत नाही सहसा.
पण कोणाला प्रॉब्लेम होतो PCOS आणि अँड्रोजन हॉर्मोन जास्त आहे? जे असे बैठं काम करणारे असतात ते, म्हणजे बसून काम करणारे आहेत त्यांना 100% हा प्रॉब्लेम वाढतो PCOSचा. म्हणजे जेनेटिकली आहे का? माझ्या आईला होता, हो जेनेटिकली येऊ शकतो, म्हणजे आईला होता तर तुला होऊ शकतो, पण तू न होण्यासाठी काय करते ते सर्वात महत्वाचं आहे. आता जेव्हा हॉर्मोनल इम्बॅलन्स होत आहे तेव्हा जास्त करून तुम्हाला हेअरफॉल कंप्लेंट येणार. बऱ्याच मुली आजकाल सांगतात की खूप केस गळतायत. मग केस गळतायत तर समजून जा तुमच्यामध्ये हॉर्मोनल डिस्टर्बन्स आहेत. आणि आता आता तर आपण स्त्रिया उन्हामध्ये पण जात नाही, त्यामुळे व्हिटॅमिन डी ची कमी आहे, त्याच्यामुळे तुमचे हेअरफॉल पण वाढणार आहे. थायरॉइड हॉर्मोन वाढलं तरी सुद्धा आपले हॉर्मोनल डिस्टर्बन्स होतात, इस्ट्रोजन प्रोजेस्ट्रॉन लेवल डिस्टर्ब होतं. मग तुमचं इस्ट्रोजन का वाढतोय, प्रोजेस्ट्रॉन का वाढतोय? प्रोजेस्ट्रॉन वाढतं तेव्हा हेवी ब्लिडिंग व्हायला लागतं, इस्ट्रोजन वाढतंय तेव्हा तुमची पाळीच येत नाही. म्हणजे आता थोडक्यात काय करायचं, आपल्याला बॅलन्स करायचं ना दोन्ही हॉर्मोन, पण आपल्याला त्यासाठी गोळ्या घेऊन चांगलं आहे का? जे जे हॉर्मोनल ट्रीटमेंट म्हणतो आपण किंवा हॉर्मोन रिप्लेसमेंट थेरपी म्हटलं जातं, तर ते चांगलं आहे का? हॉर्मोन रिप्लेसमेंट आपल्याला कधी घ्यायचंय? जेव्हा पर्यायच नाहीये. आता एखादी पेशंट असते हा की ज्याला खूप हेवी ब्लिडिंग होत आहे, जे अनकंट्रोल्ड आहे आणि तिला अगदी दिवसभरात 12-12, 15 पॅड्स बदलायला लागतात, तेव्हा ठीक आहे हॉर्मोनल टॅबलेट्स घेऊन थांबवणं, कारण नाहीतर तिला हेवी ब्लिडिंगमुळे तिला दुसरा काही प्रॉब्लेम उद्भवेल. पण तुम्हाला जर कंट्रोल होतंय, 4-5 बदलून तुमचं कंट्रोल होतंय तर ठीक आहे, तुम्ही तेव्हा हॉर्मोनल थेरपीला जाऊ नका. मी सांगेन की तुम्ही विचार करा की प्रोजेस्ट्रॉन जास्त होतंय ना, मग अशा वेळेला थोडं इस्ट्रोजन रिच फूड खा, मग ज्याच्यामध्ये इस्ट्रोजन कंटेंट जास्त आहे असं अन्नामध्ये घेत जा. म्हणजे मग तुम्हाला डाएटमध्ये जेव्हा तुमची सुधारणा होणार आहेत तेव्हा निश्चितच तुमचं हॉर्मोनल बॅलन्स होणार आहे ना. आता तुम्हाला माहिती आहे स्ट्रेस हॉर्मोन, स्ट्रेस हॉर्मोन म्हणजे काय? स्ट्रेस हॉर्मोनमुळे आपल्या शरीरात कॉर्टिझॉल हॉर्मोन वाढत असतो. जेव्हा शरीरात कॉर्टिझॉल हॉर्मोन वाढतो ना, तो तर अद्भुत खेळ खेळतो, सगळ्या शरीरात उलट पालट करून टाकतो. त्यामुळे इन्सुलिन हॉर्मोन बिघडलेला असतो. जास्त PCOS पेशंटमध्ये तुम्ही बघाल इन्सुलिन रेझिस्टन्स जास्त दिसतं, आणि अशा लोकांना तुम्ही बघाल ना जास्त त्यांना शुगर क्रेविंग असतं, गोड पाहिजेच, जेवणानंतर थोडं गोड पाहिजे किंवा आईस्क्रीम तरी पाहिजे, काहीतरी पाहिजे, गोड खातातच. पण इन्सुलिन रेझिस्टन्स वाढतंय, त्याला कारण कॉर्टिझॉल हॉर्मोन पण आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, सगळे एकमेकात गुंतलेले आहेत. आता आयुर्वेदात कसं सांगितलं माहितीये का, PCOD हा त्रिदोष प्रधान रोग आहे. त्रिदोष प्रधान म्हणजे काय, तिन्ही दोष डिस्टर्ब झालेले आहेत आणि मुळात पचनाचा विकार सांगितलाय. आता हे सगळं जर बघितलं तर ॲलोपॅथिक सायन्स आणि आपल्या आयुर्वेदिक सायन्समध्ये जवळजवळ सेमच सांगितलंय. इथे पचनाचा विकार जेव्हा सांगितलाय, तुम्हीच विचार करा, जेव्हा पूर्ण पचन शक्ती तुमची बिघडलेली आहे अशा वेळेला पूर्ण डिस्टर्बन्सच होणार आहे ना. मग हॉर्मोन्स नीट काम करणार आहेत का?
म्हणजे पचनामध्ये डिस्टर्बन्स आलाय. आता एखाद्याचं पित्त खूप वाढलेलं आहे तर पित्तप्रधान PCOD होतो. ज्याच्यात वाताचं वाढलंय वाताचं जास्त दिसणार लक्षणं. ज्याच्यात कफाचं आहे त्याला आळस भरलेला असतो, काही व्यायाम करावा असं वाटत नाही, हलावंसं वाटत नाही. दोषानुरूप सुद्धा आहेत सगळ्या गोष्टी. म्हणजे तुम्ही विचार करा, तुमचं पचन बरोबर, पोट साफ, लघवी साफ, उठल्याबरोबर एकदम फ्रेश वाटतंय, सगळ्या गोष्टी कराव्याशा वाटतायत. संध्याकाळ झाल्यावर पण जर मी विचारलं तुम्हाला, तुम्ही ही गोष्ट करणार का, तर हो येस, अशा म्हणणाऱ्या ज्या स्त्रिया आहेत ते परफेक्ट हेल्थनी बरोबर असतात. पण संध्याकाळ झाल्याबरोबर मला काही काम सांगू नकोस, मी आत्ता झोपणार आहे, समजून जा. म्हणजे एक तर त्यांच्या खाण्यापिण्यात तर गडबड आहे, एक्सरसाइजमध्ये तरी गडबड आहे, म्हणजे त्यांच्यात नक्कीच हॉर्मोनल डिस्टर्बन्स आहे. आणि आता जर तुम्ही खरंच बाहेर जाऊन बघणार ना तर 80% स्त्रियांना हॉर्मोनल प्रॉब्लेम चालू आहेत, कुठल्या ना कुठल्या स्वरूपात चालू आहेत. आणि आता तेच आपल्या आजी वगैरे आपल्याला सांगतात, ए मला नव्हतं हं, हे मी तेव्हा तर ऐकलंच नाही PCOD काही, आमच्या वेळेला नव्हतं हं, हे तुमच्या वेळेचं किती नवीनच आलंय बाबा फॅड, असं म्हणतात. त्यावेळेला पण होतं, पण त्यावेळेला एखादीच असायची. कारण काय होतं, सुरुवातीपासून घरात काम करण्याची सवय, सारवण्याची सवय, जात्यावर काम करण्याचं, हे सगळं जे होतं ना, हे सगळं नॅचरली तुमच्या ओव्हरीजवर काम करायचे. मी पूर्वी ना एका शाळेत गेले होते, गावातल्या शाळेत व्हिजिटला गेले होते आणि मला तिकडे त्यांना मेन्स्ट्रुअल रिलेटेड सगळं सांगायचं होतं. तिथे एक मुलगी मला PCODची सापडली नाही. आणि मी इथेच डोंबिवलीमधल्या एका कॉलेजमध्ये गेले होते तेव्हा मला 80% मुली PCODचे सापडल्या. का आता बरेच मुलींना ऑटो रिक्षाने जायची सवय, स्कूटरवर आईसोबत जायची सवय, चालत जाण्याचा प्रकारच नाही आता. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपण सोडून दिल्यात. वाहन सुख घेतो मस्त आपण. म्हणजे या गोष्टींचं आपण जर कंपॅरिझन पूर्वीच्या प्रमाणे करायला लागलो तर विचार करा ना किती डिफरन्स आहे. म्हणजे या गोष्टींमध्ये जर आपण बदल घडवून आणला तर नक्कीच स्त्रियांना ह्याचा खूप फायदा होणार आहे. आता PCOD बघायला गेलं, PCOS बघायला गेलं तर हा सगळा लाईफस्टाईल डिसीज आहे. म्हणजे तुमचं कधीपासून लाईफस्टाईलला कारणीभूत आहे? अगदी तुम्ही मेनार्की एज पासून, म्हणजे आपण म्हणतो ना स्त्रियांचा 3 वेळा जन्म होतो. पहिला मेनार्कीच्या वेळेला, तेव्हा मुलींना बिचारींना काही कळत नसतं तेव्हा ते त्रास सोसतात. त्यानंतर एकदा गर्भ धरल्यानंतर तुम्ही आई होताय त्यावेळेला होणारा त्रास, त्यावेळेला होणारे हॉर्मोनमध्ये बदल, आणि नंतरचा मेनोपॉजचा.
म्हणजे तिन्ही वेळेला बायका वेगवेगळा जन्म घेताय ना. मग आता तुम्ही सांगा, PCOD हा प्रकार जर नसेल स्त्रियांना, PCOS नसेल, हा लाईफस्टाईल डिसीज जर नसेल, तर तुम्ही यातून जेव्हा बाहेर येणार मेनोपॉजच्या वेळेला, तेव्हा तुम्ही हेल्दी वेनी मेनोपॉजमधनं बाहेर पडणार ना. पण तुम्ही मेनोपॉजच्या अगोदरच बऱ्याच स्त्रियांचा आजकाल IVF प्रकार होतोय. IVFचा एक प्रकार ऐकल्यावर मी तुम्हाला एक नक्की मला हे सांगावंसं वाटेल की आत्ता आत्ता मुली एज्युकेशनच्या कारणामुळे खूप उशिरात लग्न करतायत. म्हणजे अगदी 30-32 वयाला मुली लग्न करायला लागलेत. त्याच्यामुळे त्याच्यानंतर ते गर्भाचा विचार करतात, त्याच्यासाठी सुद्धा 2 वर्ष थांबतात. म्हणजे त्यांना लगेच नको असतं. त्यांचं म्हणणं असं असतं की नाही, मला लगेच नको आहे किंवा आम्हाला फायनान्शियल स्टेबिलिटी नाहीये. त्यांच्या जर अनेक कारणं असतात. आपल्या वेळेला नव्हतं तसं, आपण फायनान्शियल स्टेबिलिटी नंतर मिळवली. पण या वेळच्या आत्ताच्या स्त्रिया शिकलेल्या आहेत, खूप जास्त शिकलेल्या आहेत, खूप जास्त पदांवर आहेत, त्यामुळे त्यांचे विचारसरणी पण असे झालेत. पण त्यांना या गोष्टीची इन्फॉर्मेशन नसेल, जे मी नक्की देते. IVF मध्ये एक प्रकार असा पण आहे की जिथे आपण आपल्या ओव्हरीजमधनं निघणारे जे ओवम्स आहेत ना, ते प्रिझर्व्ह करून ठेवू शकतो. हं, म्हणजे at the age of 25 to 30 मध्ये मी सांगेन तुम्हाला की या एजमध्ये जर तुम्ही तुमच्या कोणी ओळखीचे असतील आणि त्यांना लवकर लग्न करायचं नाहीये किंवा नंतर मला 35ला बाळ हवंय असं जर असेल, तर तुम्ही त्यांना नक्की सांगा की तुमच्या आधी आता या वेळेलाच तुम्ही ओवम आहे ना फ्रीज करून ठेवा. कारण फ्रीज केलेला ओवम केव्हाही वापरता येऊ शकतो गर्भधारणेसाठी आणि कितीही वर्ष ओवम ठेवू शकतो आपण फ्रीज करून. म्हणजे ही खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे काय होतंय, तुम्ही 35च्या वयात सुद्धा 25 एज मध्ये असतानाच ओवम वापरू शकताय. म्हणजे तुमचा हेल्दी ओवम वापरला जाईल ना. कारण जसं तुम्ही मेनोपॉजकडे जाणार आहात तेव्हा तुमचं ओवम हेल्दी नाहीये. त्यामुळे त्यावेळेला आम्ही गर्भधारणा करताना आधीच कल्पना देतो स्त्रियांना, मूल होईल पण कितपत सुदृढ होईल हे सांगता नाही येत, कॉम्प्लिकेशन्स येऊ शकतील हे आम्ही तेव्हा सांगतो. चांगले मूल होत नाही असं काही नाहीये, हा होतात, पण आत्ताचा लाईफस्टाईल बघता आम्हाला ही कल्पना द्यावी लागते. म्हणजे तुमच्या माहितीत असेल तर हे नक्की सांगा, ओवम फ्रीज करणं ही खूप चांगली संकल्पना आहे. इव्हन पुरुषांसाठी सुद्धा स्पर्म फ्रीज करू शकतात, इव्हन एम्ब्रिओ फॉर्म मध्ये पण तुम्ही फ्रीज करून ठेवू शकताय. म्हणजे हे तिन्ही स्टेजेस आहेत. म्हणजे तुम्ही लक्षात ठेवा की आता समजा कोणाचं लग्न झालंय आणि त्यांना आता इतक्यात मूल नकोय किंवा PCOD प्रॉब्लेमच आहे, काही आहे, पण मग मूल होताना त्रास होतो ना, मग त्यावेळेला ते फ्रीज करून ठेवलेलं ओवम वापरू शकताय गर्भधारणेसाठी. पण ही जर माहितीच नसेल तर जर इन्फॉर्मेशनच नाही आहे या गोष्टीचं तर मग कसं करणार? म्हणजे हे नक्की आत्ताच्या जनरेशनला, म्हणजे तुमच्याकडून जाऊ दे हा संदेश की त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोचू दे. फ्रीज करता येतं, गर्भधारणा सहज होऊ शकतंय. पण तरीही मी सांगेन, गर्भधारणेसाठी चांगलं वय काय आहे? 18 ते 30. अगदी आत्ताच्या ह्याच्यात म्हणूया आपण 22 ते 30, की 22 ते 30 बेस्ट वय आहे गर्भधारणेसाठी. नंतर तुम्ही प्रयत्न करायला जाणार आणि मग नाही राहिलं, मग झालं तुमचे ट्रीटमेंट सुरू झाले, IVF झालं, मग ते नाही झालं, फेल गेलं दोनदा, मग आयुर्वेदिक ट्रीटमेंट, म्हणजे असे नानाविध ट्रीटमेंट बिचारी ती स्त्री घेत राहते. मेनोपॉजच्या वेळेला तिला त्रास व्हायला लागतो, कारण ती त्या एजपर्यंत चिकित्सा घेत राहते. कारण बरोबर आहे, प्रत्येक स्त्रीला हे वाटतंच की मला मूल हवंय निश्चितच, पण आपण कधी हा विचार करत नाही की आपल्याला मूल हवंय हे फक्त नाहीये, आपलं गर्भाशय पण सुदृढ असायला पाहिजे सुदृढ बालकासाठी. मग गर्भाशय जर सुदृढ ठेवायचंय तर आपण आधी व्यवस्थित पौष्टिक अन्न खायला पाहिजे. मग आता थोडक्यात सांगायचं तुम्हाला PCOD PCOSचं मूळ कारण कळलंय?